नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे क- विषय महागाई भत्त्याच्या दरात एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सुधारणा करण्याबाबत उपरोक्त संदर्भ प्र संदर्भ पदाची पत्राची प्रत संलग्न संदर्भ पत्रामध्ये दिलेल्या सूचनेनुसार कारवाई करण्यात यावी. सुधारित वेतन वेतन संरचनेत वेतन घेणाऱ्या राज्य शासकीय इतर पात्र कर्मचारी तसेच असुधारित वेतन संरचनेत सहाव्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणीचा आणि असुधारित वेतन संरचनेत सहाव्या वेतन आयोगासाठी व आयोगानुसार वेतन घेणाऱ्या राज्य शासकीय इतर पात्र कर्मचाऱ्यांना मंजूर करण्यात येणाऱ्या महागाई भत्त्या दरात एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सुधारणा करण्याबाबत उप उपरोक्त विषय संदर्भ क्रमांक दोनच्या शासनपत्रामध्ये दिलेल्या सूचनेनुसार कारवाई करण्याबाबत आपल्या अधीनस्थ कार्यालयास कळविण्याबाबत आपणास विनंती करण्यात येत आहे. सुधारित वेतन संरचनेत वेतन घेणाऱ्या राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी तसेच असुधारित वेतन संरचनेत सहाव्या वेतन आयोगानुसार वेतन घेणाऱ्या आणि सुधारित आणि असुधारित वेतन संरचनेत पाचव्या वेतन आयोगानुसार वेतन घेणाऱ्या राज्य शासकीय इतर पात्र कर्मचाऱ्यांना मंजूर करण्यात येणाऱ्या महागाई भत्त्या दरात एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सुधारणा करण्याबाबत उपरोक्त विषयाबाबत वित्त विभागाच्या संदर्भातील दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये सुधारित महागाई भत्त्यामध्ये सुधारणा व अनुदेय महागाई भत्त्याची थकबाकी देण्याबाबत निर्देश देण्यात आले आहे. त्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की उपरोक्त शासन निर्णयामध्ये दिलेल्या निर्देशानुसार नियमानुसार आवश्यक ती कारवाई आपल्या स्तरावरून करण्यात यावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.